श्रीसद्गुरूलीलामृत श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. अध्याय तिसरा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. एकदा वृद्ध लिंगोपंत नातवासी पाचारत म्हणती, ऐक रे मात विचारितो सांग पा. तुजसी एक हंडाभरी मोहरा दिधल्या जरी, तरी काय करसी सत्वरी सांग मज. वाटोन टाकीन समस्त अंध पंगू रोगग्रस्त, गोरगरीब अनाथ भिकाऱ्यासी. ऐसे देता प्रत्युत्तर आजा संतोषला थोर. म्हणे करील परोपकार दुःखभार हरील. लिंगोपंत सुसंस्कृत म्हणोनी ऐसे बोलत. उधळ्या म्हणतील समस्त प्राकृत जन. बहुतेक मुलाची जात हातीचे कोणा न देत. दुसऱ्याचे घेऊ पाहात लोभमोहे. ऐसी नव्हे सात्विक जाती परदुःखे दुखावती. परसुखे संतोष चित्ती होतसे तयासी. पुनरपि म्हणे आजा तूज केलिया राजा. काय करसी कुलध्वजा सांग बापा. येरुवदे झणकरी न ठेवीन देशी भिकारी. अन्नछत्र राजद्वारी ठेवीन नित्य. सहज विनोदे पुसिले मुलाने प्रत्युत्तर दिले. ऐकोनी अश्रू आले नयनी श्रोतयाच्या. पंचवर्षाचे बालक पहा हो याचे कौतुक. सात्विक ज्ञान निशंक जाहले यासी. न म्हणे घेईन घोडा खोपट काढोनी बांधीन वाडा. उंची वस्त्रे रथ गाडा दासदासी दागिने. विषय भोग वांछिना भूतदये होणी बोलेना. वैराग्य कैसे पहाना विवेक सहित. वये दिसतो सान परी जोडले निधान. उपजत लाधले ज्ञान सत्य सत्य. तपाच्या करिता कोडी न सुटे मोह लोभ बेडी. भली भली जाहली वेडी याजसाठी. क्रियेवाचोन वट वट घरोघरी बोलती पोपट. उभयकर्मी वर्ते नीट ऐसा विरळा. अनंत जन्माचिये पोटी विषयाची झाली भेटी. सोडिता न सुटे गाठी देह काष्ठे केलिया. या कलियुगा माझारी वेदांत भरला घरोघरी. आचार पाहता अनुभरी शुद्ध नाही. आम्हा वृद्धास लाजवी ऐसी क्रिया करो न दावी. प्रौढपणी घेईल पदवी सायुज्याची. देहासी वृद्धपण आले लोभ मोह तैसेची ठेले. चिंतेने चित्त भ्रमले असे नित्य आमुचे. यासी बाळ म्हणू नये बुद्धीने हा वडील होय. भक्तियुक्त नाम गाये राम राम म्हणोन. आमचे घरी कुलदैवत पंढरीनाथ नेमस्त. परी हा दिसे रामभक्त पूर्वसंस्कारे.
जन्मार्जित तप केले अथवा रामदूत अवतरले. उपजत ज्ञान कैसे आले याजपाशी. पहा हो याचा आचार. उषःकाली उठे सत्वर. चूळ भया भरावया नीर त्वरिताणी. म्हणे म्हणा हो श्रीहरी आरती भूपाळी सत्वरी श्रवण करोनी चरणचुरी. दक्षता कैसी पहावी. असो तदनंतर माऊली सन्निध जाय कुमर. गोड बोलोनी तोष थोर देतसे तीज लागी. बोलिले वचन नुल्लंघी आळसा न देई अंगी. वाटे हा बालयोगी पावला गृही. तुळशी आणावयास धावे म्हणे देव पूजन करावे. धूप दीप लावा बरवे दाखवा नैवेद्य. गीतेचा नित्यपाठ घरी चित्त देवोनी श्रवण करी. अंतरी अर्थ विवरी बाह्य धरी मौनत्व. निमुटपणे भोजनी बैसे गोड तिखटाची हाव नसे. घालिती ते खातसे आसक्ती रहित. खेळावयासी नेमस दाई सवंगड्यांसमवेत. खोडी कुचाळी न काढीत सदा प्रेमळ सकळासी. सर्वासी वाटे हा हवा याचे संगे खेळ बरवा. नित्य नवा खेळावा सुखदायक. सायंकाळी स्तोत्रे बरवी मधुरवाणी म्हणोनी दावी. भजनी आवडी नित्य नवी असे जया. भजन झालिया वाचोनी न जाई जो शयनी. सत्कर्मी निशिदिनी काळ करी सार्थक. बाळपणी साधकवृत्ती अंगीकारली ज्यांनी चित्ती. तया वर्णिता मती कुंठित झाली. सांप्रतसे कलियुग अधर्मी प्रवर्तले जग. न लागे लाविता मार्ग सधर्माचा. पाचवे वर्षी एके दिनी पाचारिले आजोबांनी. भगवद्गीता काढोनी एक श्लोक सांगितला. पाठ म्हणोनी दाविला तैसा अर्थही निरूपिला. आजा म्हणी संतुष्ट झाला अतिशयेसी. पुत्र होईल ब्रह्मज्ञानी कुळे उद्धरील दोन्ही. ऐसे आणोनिया ध्यानी ईशस्तवन करतसे. असो ऐसी गृहस्थिती प्रौढ झाला गणपती. मेळवी अनेक सोबती खेळावयासी. दगड मांडोनी देव करती. फुले घालुनी पूजिती आरती धुपारती म्हणती तयापुढे. मातपित्यांची सेवा करी आज्ञा नुल्लंघी क्षणभरी. हूडपणे न भरे भरी क्रीडा विनोदे. ऐसे असता एके दिनी मध्यसमय झाली रजनी. उठोनी पाहतसे जननी तव गणपती कोठे दिसेना. शेजेवरी गणपती नाही गृह शोधिले सर्वही. कथिले रावजीसी लवलाही गणपती कोठे पहाहो. उभयता बहु शोधती सर्वत्रासी जागे करती. गलबला एकोणी राती बहुत लोक मिळाले. म्हणती कोठे गेला हो बाळ पहा पहा हो सकळ.
लागली सर्वास तळमळ तर्क करती आपुले परी. कोणी म्हणती तस्करे नेला अलंकार पाहोनी भुलला. ते घेवोन सोडील तयाला चिंता काही नसावी. शाकिनी डाकिनी गृहस्कंद यक्षपिशाच संबंध रात्रो विचरती प्रसिद्ध बालकासी पछाडिती. कोणी म्हणती झोपा भारी कुंभकर्णा सारख्या अघोरी. बाळ नेले निशाचरी ठाऊके नाही. द्वार बंद नाही केले असावधपणे निजले. तस्करे मुलासी नेले खचित खचित. भजनाचा छंद बहुत ध्वनी परिसोनी गेला खचित. प्रातःकाली गृहाप्रत येईल स्वस्थ राहावे. काही मिळाले धीट म्हणती पुरे पुरे ही वटवट. शोधू चला हो नीट चहु दिशासी. मध्यरात्र समयासी पाहती सांदी कोंदिसी. कोणी नेले बालकासी काही सुचेना विचार. रात्रो फिरती निशाचर सर्पवृश्चिक दुर्धर श्वापदे आणि तस्कर निर्भयपणे. शोधिता शोधिता थकले काही नदीकडे निघाले. मार्गी अकस्मात देखिले गणपतीसी. समाधीचे केले आसन वरी घातले सिद्धासन. नासिकाग्री दृष्टी देवोन रामनाम घेतसे. पाहोनी मानसी चकित योगी असे हा निश्चित. मणी चरण वंदित सिद्धपुरुष जाणोनी. हाती धरोनी आणिला सकळासी आनंद झाला. बहुप्रकारे बोध केला निबिड अंधारी नच जावे. कोणी म्हणती उपदेशासी पात्रता नसे आम्हासी. कारणीक अवतरले ऋषी ज्ञानरूप केवळ. सहा वर्षाचा बालक बैसला सिद्धासनी एक. अपरात्री नदी तटाक स्मशानस्थान विशेष. यासी काय म्हणावे दंडावे की वंदावे स्तवावे की बोधावे धाकभीती दावोनी. गणपती बोले वचन एकांती स्थिर होय मन. नामस्मरणी अनुसंधान प्रेमपूर वाहतो. चित्त वाहे भलतीकडे मुखे नाम हे कोरडे. ऐशियाने आयुष्य थोडे पुरणार नाही. तया म्हणती तू वये सान उद्यमी घालावे मन. वृद्धपणी अनुसंधान स्वस्थपणे करावे. बहुत विद्या शिकावी आणि भाग्यश्री भोगावी. जगी कीर्ती मिळवावी मग भजन करावे. इंद्रियी विषय सेवावे तृप्त करोणी भजावे. नातरी लागेल मुकावे दोहींकडे. विषयोर्मी येता पाही भाव साधनी न राही. अत्याचारे भवडोही बुडतो नर. प्रपंच करोणी परमार्थ करावा बोलती संत. वासना झालिया निवृत्त सुलभ होय. आधी विद्या शिकावी इंद्रिये अतृप्त न ठेवावी. मग ती परमार्थ पदवी साधनाने साधावी. उपदेश नाना परी करती ते नरनारी. भूताखेताची भीती भारी सांगू लागे बाळा ते. ऐसे आपुलाल्या मती अधिकार नेनोनी बोध करती. अघटित करणी वदती परिसली नाही. काही दिवस गेल्यावरी गणपती नसे शय्येवरी. रावजी निर्धारी अंतरी एकनिष्ठ वैष्णव हा. पुत्रस्नेहे कळवळला धुंडधुंडाळोनी आला. म्हणे हा कोठे लपला न कळेची. पहाटेच्या समयासी बाळ आला गृहासी. रावजी पुसे तयासी कोठे आसन घातले येरुवदे नदी थडी खडकांच्या पडल्या दरडी. माझी असती भगदाडी उपाधिरहित. अरे सर्प विंचू फिरती क्रूर श्वापदे नेनो किती. कैसी होईल देहस्थिती न विचरसी. देह तो प्रारब्धाधीन कोण चुकवू शके मरण. समय प्राप्त झालिया जाण मांदुसी ही नटिके. नाशिवंत नासनार जाणोनिया निर्धार. आहे तव जगदीश्वर शाश्वत तो ओळखावा. ऐकोणी ऐसी उत्तरे रावजी नेत्री नीर झरे. म्हणे होईल ते ते खरे स्वस्थ राहोनी पहावे. अगाध ज्ञान पाहोन रावजी मानी समाधान. म्हणे धन्य गणपती निधान ईश कृपे लाधले. इति श्री सद्गुरु लीलामृते तृतीय अध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु. श्री सद्गुरु लीलामृत श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. अध्याय तिसरा समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. एकदा वृद्ध लिंगोपंत नातवासी पाचारत म्हणती, ऐक रे मात विचारितो सांगपा. तुजसी एक हंडाभरी मोहरा दिधल्या जरी तरी काय करसी सत्वरी सांग मज. वाटोन टाकीन समस्त अंध पंगू रोगग्रस्त गोरगरीब अनाथ भिकाऱ्यासी. ऐसे देता प्रत्युत्तर आजा संतोषला थोर. म्हणे करील परोपकार दुःखभार हरी.